मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरतीबाबत काही नोटिफिकेशन्स आलेले आहेत, त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि बघा, सध्या तर पवित्र पोर्टलवर जर आपण विचार केला तर पवित्र पोर्टलवर कन्व्हर्जन राऊंड जो आला होता, त्या कन्व्हर्जन राऊंड नंतर जे आपण रूपांतरित फेरी म्हणतो, त्यानंतर पोर्टलचं काम सध्या जे आहे ते फक्त वरिष्ठ पातळीवर, म्हणजे जे काही अधिकाऱ्यांची पातळी आहे त्या पातळीवरती काम सुरू आहे. परंतु आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत सध्या काही असं नवीन परिपत्रक नाही आहे. परंतु काही ज्या काही जागा आहेत, आपण ज्याला पार्ट टाइम म्हणतोय किंवा हिंदीमध्ये त्याला अतिथी व्याख्याता असं म्हणतो आपण, अशा प्रकारच्या जागा आणि त्याचं नोटिफिकेशन्स पेपरमध्ये येते, त्यावर आपण चर्चा करतोय. आणि हे जे नोटिफिकेशन्स आल्यानंतर यामध्ये जे काही शैक्षणिक व्यावसायिक पात्रता मागितल्या जाते किंवा जो विषय त्याच्यामध्ये ज्या विषयाच्या जागा असतात तो विषय जर आपल्या विषयाशी मॅच असेल तर जरूर आपण तिथं अप्लाय करावं असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण कसं आहे की जॉब नसल्यापेक्षा काहीतरी जॉब जर आपल्याला मिळत असेल, कुठं जर आपल्याला नियुक्ती मिळत असेल तर आनंदच आहे. कारण कामामध्ये आपलं जे काही म्हणजे हे आहे, असं म्हणू आपण, आपली दिनचर्या आहे ती एकदम चांगली राहते. म्हणून असंच एक नोटिफिकेशन्स आलेलं आहे, त्या नोटिफिकेशन्सवर आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. शिक्षक भरतीबाबत हे नोटिफिकेशन्स आलेलं आहे आणि हे नोटिफिकेशन्स आता आपल्याला सविस्तर बघायचं आहे. ते नवीन नोटिफिकेशन्स, शिक्षक भरतीचं जे नवीन नोटिफिकेशन्स आहेत ते मी आता स्क्रीनवर शेअर करतोय एक थोड्याच वेळात. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे माझी एक आपल्याला विनंती असते, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण त्याला लाईक करा. आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे जे काही शैक्षणिक हे असतात, कुठं जर वॅकन्सी वगैरे निघतात किंवा काही शैक्षणिक परिपत्रक असतात, त्यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्र चर्चा करतो. हाच याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. एक आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक चर्चा करण्याची संधी मिळते, ते माझं मी भाग्य समजतोय. तर चला, फार काही मी आता वेळ घेत नाही. जे नोटिफिकेशन्स आहे ते नोटिफिकेशन्स मी आता या स्क्रीनवर शेअर करतोय. कुठलंही नोटिफिकेशन्स आहे ते आपल्याला इथं आता बघायचं आहे. नोटिफिकेशन्स आहे, यामध्ये काही शिक्षकांची पदं भरायची आहेत आणि त्या पदांविषयी यामध्ये माहिती सुद्धा दिलेली आहे. बघा, कार्यालय प्राचार्य शासकीय विश्वनाथ यादव तामस्कर स्नातकोत्तर स्वशासी महाविद्यालय दुर्ग छत्तीसगड. म्हणजे आता छत्तीसगड म्हणजे काही फार असं दूर, फार काही लांब नाही आहे आपल्याला. रेल्वेच्या प्रवासाने जर आपण विचार केला तर आपण सहज तिथं जाऊ शकतो. आणि जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत ते शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेमध्ये जर बसत असतील तर त्यांनी जरूर इथं अप्लाय करावं आणि मुलाखतीसाठी जावं. बघा, याच्यामध्ये अतिथी व्याख्याता अतिथी शिक्षण सहाय्यक द्वारा अध्यापन व्यवस्था हेतू विज्ञापन, यांना अतिथी व्याख्याता पाहिजे हे लक्षात घ्या. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर यांना काही व्याख्याता भरायचे आहेत, त्याचा तपशील त्यांनी खाली दिलेला आहे. बघा, कार्यालय आयुक्त उच्च शिक्षा का आदेश क्रमांक 574 126 2024 चा नवा रायपुर अटल नगर दिनांक 6/7/2024 के आदेशानुसार अतिथि व्याख्याता नीति 2024 के अंतर्गत महाविद्यालय में रिक्त प्राध्यापक सहायक प्राध्यापक पद के विरुद्ध अतिथि व्याख्याता अतिथि शिक्षण सहायक हेतु आवेदन आमंत्रित किया जाता है. इच्छुक तथा योग्य उम्मीदवार दिनांक 20/7/2024 को सायंकाल 5 बजे तक पंजीकृत डाक से अथवा स्वयं महाविद्यालय के कार्यालय अवधि में उपस्थित होकर आवेदन जमा कर प्राप्ति रसीद प्राप्त करें. मग त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे काही इच्छुक उमेदवार असतील, शिक्षक उमेदवार असतील, त्यांना 20/7/2024 पर्यंत अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर त्यांना एक रिसिप्ट दिला जाईल, ती रिसिप्ट त्यांनी प्राप्त करायची आहे. संपूर्ण योग्यता तथा चयन प्रक्रिया अतिथी व्याख्याता नीती 2024. बघा, ही छत्तीसगड राज्याची नीती आहे. अतिथी व्याख्याता कसा नियुक्त करायचा ती याच्यामध्ये त्यांनी पुढे दिलेली आहे. त्या नीतीनुसारच अतिथी व्याख्यात्याची नियुक्ती होणार आहे. के परिपालन में किया जाएगा. अतिथि व्याख्याता नीति 2024 का अध्ययन महाविद्यालय के सूचना पटल वेबसाइट, ही त्याची वेबसाईट दिलेली आहे. तुम्ही या वेबसाईटवर जे काही इच्छुक शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी व्हिजिट द्यायला पाहिजे. www.government science college durg.ac.in ही त्यांनी एक वेबसाईट इथं दिलेली आहे. या वेबसाईटवर तुम्ही जाऊन अधिकचा तपशील प्राप्त करू शकता या वॅकन्सी बाबतीत. से किया जा सकता है. रिक्त पदों का विवरण निम्नानुसार आहे. खाली काही त्यांनी असे जे काही रिक्त पद आहेत त्या रिक्त पदांचं विवरण दिलेलं आहे, ते आपल्याला आता इथं बघायचं आहे. रिक्त पदों की संख्या बघा, त्यांना इंग्रजीसाठी पाहिजे. प्राध्यापक जे आहेत त्याचं एक पद आहे, सहाय्यक प्राध्यापकाचं एक पद आहे इंग्रजीसाठीच. दुसरी जे विषय आहे भाषा विषय, तो आहे हिंदी. हिंदीसाठी प्राध्यापक एक पद आहे आणि सहाय्यक प्राध्यापकाचे 5 पद आहेत. त्याच्यानंतर राजनीती प्राध्यापकाचं एक पद आहे आणि सहाय्यक प्राध्यापकाचे 4 आहेत. इतिहास प्राध्यापकाचं एक पद आहे आणि सहाय्यक प्राध्यापकाचं एक पद आहे. समाजशास्त्र प्राध्यापकाचं एक पद आहे आणि सहाय्यक प्राध्यापकाचे 2 पद आहेत. अर्थशास्त्र म्हणजे आपण ज्याला इकॉनॉमिक्स म्हणतोय, प्राध्यापकाचं एक पद आहे, सहाय्यक प्राध्यापकाचं एक पद आहे. भूगोल प्राध्यापकाचं एक पद आहे आणि सहाय्यक प्राध्यापकाचे 4 पद आहेत. प्राणीशास्त्र म्हणजे बायोलॉजी एक पद आहे. रसायनशास्त्र बघा, प्राध्यापकाचं एक पद आहे आणि सहाय्यक प्राध्यापकाचे 4 पद आहेत. त्याच्यानंतर गणित मॅथमॅटिक्स प्राध्यापकाचं एक पद आहे आणि सहाय्यक प्राध्यापकांचे 3 पद आहेत. वनस्पती शास्त्र प्राध्यापकाचं एक पद आहे आणि सहाय्यक प्राध्यापकाचं एक आहे. भौतिकशास्त्र प्राध्यापकाचं एक आहे आणि सहाय्यक प्राध्यापकाचे 2 पद आहेत. वाणिज्य कॉमर्स स्टडी प्राध्यापकाचं एक पद आहे आणि सहाय्यक प्राध्यापकांचे 5 पद आहेत. मानविज्ञान प्राध्यापकाचं एक आहे म्हणजे 0 आहे आणि सहाय्यक प्राध्यापकांचं एक आहे. भूगर्भशास्त्र प्राध्यापकाचं 0 आहे, सहाय्यक प्राध्यापकांचे 2 आहेत. मायक्रोबायोलॉजी 2 आहेत, बायोटेक्नॉलॉजी 3 आहेत, कम्प्युटर सायन्स 5 आहेत, सूचना प्रौद्योगिकी 1 आहे आणि एकूण प्राध्यापकांचे पद आहेत ते 13 आणि सहाय्यक प्राध्यापकांचे पद आहेत 47. म्हणजेच एकूण रिक्त पदांची संख्या 60 आहे मित्रांनो. या 60 पदांसाठी ही भरती होणार आहे आणि हे लक्षात घ्या की अतिथी व्याख्याता म्हणून ही भरती होणार आहे. यांना त्याच्यानंतर यांनी इथं जे यांना परमिशन्स मिळालेली आहे त्याचं पत्र सुद्धा त्यांनी इथं शेअर केलेलं आहे. छत्तीसगड शासन उच्च शिक्षा विभाग यांनी यांना हे याची मान्यता दिलेली आहे पदासाठी, त्याचं हे पत्र सुद्धा यांनी इथं दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन यांची जी अतिथी व्याख्याता सिलेक्शन करण्याची जी नीती आहे, ज्याला आपण पॉलिसी म्हणतो, ते 2024 ती सुद्धा याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. त्याचा आपण वेबसाईटवर जाऊन त्याचं रिडिंग करू शकतो. ते रिडिंग केल्यानंतर आपण याच्यामधला प्रत्येक मुद्दा आणि मुद्दा आपण समजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी याच्या अगोदरच ती जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटचं वाचन सुद्धा केलेलं आहे. त्या वेबसाईटवर आपण जाऊन याची आपण जरूर त्याचा अभ्यास करावा आणि अभ्यास केल्यानंतरच जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर त्याची शेवटची तारीख सुद्धा तिथं दिलेली आहे आणि तिथं तुम्ही अप्लाय करू शकता. ही याची नीती आहे, याच्यामध्ये पूर्ण दिलेली आहे.
ही तुम्ही वाचायला पाहिजे, सिलेक्शन प्रोसेस ज्याला म्हणतो आपण. त्याच्यानंतर ही विज्ञापन आमंत्रण की प्रक्रिया हे सुद्धा याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. मी आता याच्यामधले जे आपल्याला शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता काय पाहिजे त्याचं रिडिंग करतो, कारण तो मुद्दा आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे. म्हणजेच कुठले आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ते या जागांसाठी अप्लाय करू शकतात ते आपल्याला बघायचं आहे. तर याच्यामध्ये त्यांनी ती दिलेली आहे, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता इथं दिलेली आहे. बघा, अतिथी शिक्षण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक, क्रीडा सहाय्यक. अतिथि शिक्षण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक, क्रीडा सहाय्यक के लिए विश्वविद्यालय अनुदान आयोग द्वारा निर्धारित शैक्षणिक अर्हता अनुसार स्नातकोत्तर स्तर पर न्यूनतम 55% अंक होना चाहिए. म्हणजे तुमची जी PG आहे संबंधित विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट आपण 55% गुण घेऊन व्हायला पाहिजे. आणि जे काही उमेदवार रिझर्वेशनचे आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जाती आहे, अनुसूचित जनजाती आहे किंवा काही दिव्यांग आहेत बांधव आपले, यांच्यासाठी त्यांनी 50%ची अट टाकलेली आहे. म्हणजे या संबंधित विषयामध्ये ज्या विषयाची तिथं जाहिरात आहे त्या विषयामध्ये PG आपण असायला पाहिजे. आणि PGचं आपलं जे पर्सेंटेज, PG म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट आपण असायला पाहिजे आणि PGचं आपलं जे पर्सेंटेज आहे ते 55% असायला पाहिजे. ते उमेदवाराला अप्लाय करू शकतात. आणि जे उमेदवार आपले शिक्षक बांधव रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहेत, आपण त्यांना म्हणून अनुसूचित जातीमध्ये आहेत, अनुसूचित जमातीमध्ये आहेत किंवा दिव्यांग आहेत, असे जे आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 50% अट PGची आहे. म्हणजे PG मध्ये त्यांना 50% गुण संबंधित विषयामध्ये असायला पाहिजेत, म्हणजे ज्या विषयामध्ये तुम्ही MSc आहे त्या विषयामध्ये. तर हे त्यांनी इथं दिलेलं आहे. काही याच्यामध्ये विशेष टिप्स सुद्धा त्यांनी दिलेले आहेत, याचं सुद्धा आपण वाचन करायला पाहिजे. पण ॲव्हरेजमध्ये त्यांनी याच्यामध्ये ह्या जागा दिलेल्या आहेत, ह्या जागा आपण बघायला पाहिजे. म्हणजे ज्या रिक्त जागा, शिक्षकांच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या टेबलमध्ये इथं त्यांनी दिलेल्या आहेत. या टेबलमध्ये जर आपला विषय असेल, या विषयामध्ये आपण जर PG असाल आणि त्या PGचं आपलं जर गुणांची टक्केवारी 55% असेल तर आपण इथं जरूर अप्लाय करावं.
आणि जे काही रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांचं जर 50% गुण त्यांना जर PG मध्ये असतील तर त्यांनी सुद्धा इथं अप्लाय करायला पाहिजे. अगोदर तुम्हाला अप्लिकेशन्स पाठवायचं आहे. अप्लिकेशन्स पाठवल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येईल आणि तुम्हाला तिथे इंटरव्ह्यूला हजर राहायचं आहे. त्याच्यानंतर त्यांची जी अतिथी व्याख्याताची जी पद्धत आहे 2024ची जी काही नीती आहे त्यांची, ती नीती आहे आपण वाचायला पाहिजे. कारण दुर्ग म्हणजे हे जे आहे, दुर्ग हे छत्तीसगडमध्ये येते आहे बघा. त्यामुळे तुम्हाला छत्तीसगडमध्ये दुर्गाला जायला रेल्वेने म्हणजे तुम्ही पोहोचू शकता. फार काही लांब नाही आहे, नागपूरवरून जवळ आहे ते. तर जे काही म्हणजे त्या साईडचे आपले शिक्षक उमेदवार असतील आणि त्यांना ते नोकरी करण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांनी जरूर इथं अप्लाय करावं आणि इंटरव्ह्यूला हजर राहावं. म्हणजे इंटरव्ह्यूला आपण हजर राहिलो तर त्यांच्या 2024च्या नीतीनुसार तुमचं सिलेक्शन होऊ पण शकते. तर ही एक माहिती मित्र मी आपल्यासोबत चर्चेला घेतलेली आहे. ही नोटिफिकेशन्स आहे. हे नोटिफिकेशन्स आहे कार्यालय प्राचार्य शासकीय विश्वनाथ यादव तामस्कर स्नातकोत्तर स्वशासी महाविद्यालय दुर्ग असं हे नोटिफिकेशन्स आहे. जर आपण इच्छुक असाल तर जरूर आपण अप्लाय करा. तर सर्वात शेवटी हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर त्याला लाईक करा. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. पुन्हा आपली भेट मित्र नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.